मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. आज जाणून घेऊया Mahavitaran_Abhay_Yojana याची माहिती. मागील सर्व योजनांचा आढावा घेऊन आणि त्या योजनांना मिळालेल्या प्रतिसादामुळे जास्तीत जास्त कायमस्वरूपी वीज पुरवठा खंडित असणाऱ्या ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी अधिक लाभदायक अभय योजना ही राबवण्यात आलेली आहे. सद्यस्थिती गरजेचेच आहे. तसेच Mahavitaran_Abhay_Yojana योजनेअंतर्गत ग्राहकांना त्यांच्यासोबत पुनर्जोडणी, नवीन वीज जोडणीची सुविधा उपलब्ध करून दिल्यास महावितरणाच्या थकबाकी वसुलीचा प्रमाणात वाढ होईल. पात्रतेचे निकष काय आहेत हे जाणून घेऊया. दिनांक एकतीस तीन दोन हजार चोवीस रोजी किंवा त्यापूर्वी कायमस्वरूपी वीज पुरवठा खंडित केलेले सर्व उच्चदाब व लघुदाब ग्राहक, कृषी व सार्वजनिक पाणीपुरवठा ग्राहक वगळून Mahavitaran Abhay Mahavitaran_Abhay_Yojana योजनेत सहभागी होण्यास पात्र होतील. Mahavitaran_Abhay योजनेसाठी एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंतची थकबाकी निश्चित करण्यात आली आहे. वितरण फ्रँचायझी क्षेत्रातील महावितरणाच्या काळातील कायमस्वरूपी वीज पुरवठा खंडित झालेले थकबाकीदार ग्राहक देखील या योजनेत सहभागी होण्यास पात्र आहे. वितरण फ्रँचायझी क्षेत्रामध्ये ग्राहकांसाठी देय रक्कम संबंधित वितरण फ्रँचायझी करारातील तरतुदीनुसार असेल. आणि या योजनेचे फायदे आणि निकष. पहिला फायदा जाणून घेऊया. कायमस्वरूपीची वीज पुरवठा खंडित असल्याने ग्राहकांनी संपूर्ण मूळ थकबाकी भरल्यास शंभर टक्के व्याज आणि विलंब आकार हा पूर्ण माफ केला जाईल. तसेच कायमस्वरूपी पिढी वीज पुरवठा खंडित केलेल्या तारखेपासून अर्जाच्या तारखेपर्यंत कोणतेही व्याज आकारले जाणार नाही. दोन नंबरचा आपण जाणून घेऊया. ग्राहकांना थकबाकी देय रक्कम शंभर टक्के शंभर टक्के ही एक रकमी भरल्या भरण्याचा किंवा किमान तीस पर्सेंट तीस टक्के डाऊन पेमेंटसही जास्तीत जास्त सहा हप्त्यांमध्ये भरण्याचा असा हा एक पर्याय उपलब्ध राहणार आहे. तीन नंबरचं असं आहे, उच्चदाब ग्रा उच्चदाब ग्राहकांनी मूळ थकबाकी मुद्दल एक रकमी भरल्यास त्यावर पाच टक्के अतिरिक्त सवलत मिळेल. तसेच लघुदाब ग्राहकांनी मूळ थकबाकी एक रकमी भरल्यास त्यावर दहा पर्सेंट दहा टक्के अतिरिक्त सवलत मिळणार आहे.
प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यास, कोर्ट मॅटर वगैरे आपण ज्याला म्हणतो, कोर्टामध्ये प्रकरण असल्यास काय करावे त्याचं एक थोडं आपण समोर जाणून घेऊया. ग्राहकाने दाखल केलेली याचिका, केस, खटला बिनशर्त मागे घेतल्यास आणि त्यासाठी महावितरणने दावा दाखल केलेले खर्चाची लीगल एक्सपेन्स भरपाई केल्यास ग्राहक महावितरण अभय महावितरण योजनेत सहभागी होण्यास पात्र ठरेल. जर महावितरणने याचिका, केस, खटला दाखल केलेला नसेल, ग्राहकाने मूळ थकबाकी रक्कम व महावितरणाने दावा दाखल केलेल्या खर्च भरणा केल्यानंतर खटला मागे घेण्यात येईल. जर ग्राहकाने हप्त्यांनी थकबाकी भरण्याकरिता पर्याय निवडला असेल तर मूळ थकबाकी रक्कम व महावितरणाने दावा दाखल केलेल्या खर्चाचा संपूर्ण भरणा केल्यानंतर खटला मागे घेण्यात येईल. कोर्टाकडून डिक्री आदेश पारित होऊन देखील बारा वर्षापर्यंत अंमलबजावणी झाली नसल्यास आणि त्याविरुद्ध कंपनीने कोर्टात अपील दाखल केले नसल्यास असे ग्राहक महावितरण अभय योजनेसाठी पण पात्र हे ठरतील. कोर्टाकडून डिग्रीचे आदेश पारित होऊन बारा वर्षे पूर्ण झाली नसतील व देय रक्कम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे असेल तर व्याजामध्ये पन्नास टक्के अशी सूट लागू होणार आहे. दावा दाखल केलेल्या तारखेपासून ग्राहकाच्या अर्जाच्या तारखेपर्यंत ही सूट राहणार आहे. आणि जर महावितरणाने ग्राहकाविरोधात किंवा ग्राहकाने महावितरणविरुद्ध खटला याचिका दाखल केली असेल तर ग्राहकास दोनशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर प्रतिज्ञा सादर करणे अनिवार्य राहील. तर अशा प्रकारची आपल्याला वीज बिल माफ होण्याची म्हणजे एक सुवर्ण संधीच म्हणून आलेली आहे. तर याची आपण पुढे अजून एक थोडं एक व्हिडिओ बनवणार आहे, पूर्ण डिटेलमध्ये याची माहिती देऊया. आता नवीनच योजना आली आहे आणि पूर्ण माहिती अशी समजून घ्यायसाठी आपल्या चॅनलला एकदा प्लीज सबस्क्राईब सबस्क्राईब करून द्या, कारण असे खूप सारे व्हिडिओ समोर येणार आहेत, नवीन नवीन योजना आता समोर येणार आहेत. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करत जा. चला.